नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारीचा हप्त्यासंबंधी जी आर प्रसिद्ध झालेला असून त्याबद्दल जी आर काय म्हणते हे या ठिकाणी पाहूया. त्यापूर्वी जर का तुम्ही अजूनपर्यंत kyc केलं नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी kyc करून के घ्यायची आहे, कारण की या ठिकाणी आता kyc शिवाय समोरील हप्ता येणार नाही. परंतु या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे ज्याही महिलांची अजूनपर्यंत kyc राहिलेली आहे त्यांनी या ठिकाणी आता ऑनलाईन kyc बंद झालेली आहे. परंतु ज्याही महिलांची kyc करून kyc चुकलेली असेल त्यांच्यासाठीच फक्त ही ऑनलाईनची सुविधा सुरू झालेली आहे. आणि ज्याही महिलांची kyc राहिलेली असेल संबंधित महिला आणि बाल विकास ऑफिस यांच्याकडे किंवा अंगणवाडी सेविकेकडे करून द्यायचे आहेत किंवा त्यांना डॉक्युमेंट द्यायचे आहेत तरच या ठिकाणी तुमच्या समोरील किस्त किंवा जे राहिलेले किस्त असेल ते येणार आहेत. अदरवाईज या ठिकाणी तुम्ही या योजनेपासून वंचित राहणार आहेत. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच की ज्याही महिलांची kyc चुकलेली असेल त्यांनाच फक्त ऑनलाईन kyc करता येते आणि ज्याही महिलांची kyc राहिलेली असेल त्यांनी अंगणवाडी सेविकेकडे किंवा महिला आणि बालविकास अधिकारी यांच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत. अदरवाईज तुम्ही या ठिकाणी kyc करू शकत नाही. सो लाडक्या बहिणींनो, आता या ठिकाणी आपण जी आर काय म्हणते ते या ठिकाणी या ठिकाणी माहीत आहे की जी आरमध्ये सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत अशा प्रकारे हा जी आर असून सदर हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला. हा जानेवारी संबंधित जी आर आहे. या जी आरमध्ये काय सांगितलं आपण थोडक्यात माहिती पाहूया. आणि जर का चॅनलवर नवीन आले असाल तर अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एखादा व्हिडिओ टाकल्यास त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळावी यासाठी. सो लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे हा जी आर असून ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. या ठिकाणी आपण जी आरमध्ये काय सांगितलं आहे ते थोडक्यात मध्ये पाहूया. या ठिकाणी सांगितलं आहे की वित्त विभागाच्या संदर्भीय दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता निधी वित वितरित करण्याची कार्यप्रणाली अवलंबून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे जानेवारी दोन हजार सव्वीस या ठिकाणी सरळ सरळ म्हटलं आहे की पात्र महिला लाभार्थी म्हणजे ज्याही महिला पात्र असतील आणि ज्याही महिलांना ज्याही महिलांनी kyc केलेले असेल त्यांनाच फक्त या ठिकाणी जानेवारीचा हप्ता येणार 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 आहे. अदरवाईज कोणत्याच महिलांना या ठिकाणी के वाय kyc केल्याशिवाय हप्ता येणार नाही. म्हणजे जर का तुम्ही पात्र असाल आणि जर का तुम्ही kyc केलेली असेल तरच फक्त या ठिकाणी जानेवारीचा हप्ता येणार आहे. अशा प्रकारे हा संबंधित जी आर असून येत्या एक ते दोन दिवसामध्ये किंवा येत्या आठ दिवसामध्ये म्हणजे जी आर प्रसिद्ध झाल्यापासून म्हणजे जी आर प्रसिद्ध झाल्यापासून ए आठ दिवसाच्या आतमध्ये किंवा दहा दिवसाच्या आतमध्ये या जी आरची अंमलबजावणी हो होत असते. सदर हा जी आर प्रसिद्ध झाला असून तुम्हाला एक ते दोन दिवसामध्ये किंवा आठ दिवसाच्या आतमध्ये तुमच्या डी बी टी खात्यामध्ये पैसे येणार आहेत पंधराशे रुपये. आणि ज्याही महिलांची मी सांगितल्याप्रमाणे के वाय सी राहिलेली असेल त्यांनी ऑनलाईन के वाय सी बंद झालेली आहे, त्यांनी अंगणवाडी सेविकेमध्ये किंवा महिला आणि बालविकासच्या ऑफिसला जाऊन भेट द्यायची आहे. आणि ज्याही महिलांची के वाय सी चुकलेली असेल, म्हणजे त्यांनी के वाय सी केली परंतु चुकली असेल, त्यांनी ऑनलाईन के वाय सी करायची. एकतीस तारीख ही लास्ट तारीख आहे. सो लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे हा महत्त्वाचा व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये अवश्य देण्यात येणार आहे. आणि चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.